पायी दिंडी सोहळा श्री दत्त देवस्थान जुना होनवडज, गोळेगाव श्री क्षेत्र माहूर चार दिनांक रोजी मंगळवार वेळ धका सकाळी दहा ते स्थळ महादेव मंदिर सांगवी बुजुर्ग नांदेड येथे सर्व भाविक भक्तांचे येणाऱ्या अ, महाप्रसादाचा लाभ अ, करण्यात आला व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात शिवमंदिर येथे अ, दिंडीचे सत्कार व अ, सोहळा संपन्न झाला. A M K news Nanded.
माझं नाव आहे प्रेमराज त्र्यंबकराव कोकाटे. हे जे मंदिर आहे या मंदिराची स्थापना दोन हजार तेरामध्ये झाली आणि तेव्हापासून हे जे पदयात्रा जे येते आपल्याकडं तुपा ते माहूर जाणारी, तर या पदयात्रेचा आपण या ठिकाणी त्यांच्यासाठी एक महाप्रसादाचा कार्यक्रम आपण आज सतत पंधरा वर्षापासून राबवित आहोत. शिवपार्वती प्रतिष्ठान यांच्यातर्फे आम्ही त्यांची पूजा अर्चा करून त्यांचा सत्कार करून इथं त्यांच्यासाठी महाप्रसाद वाटप करतो आणि या सांगवी प्रभाग तीनमध्ये या परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य करतात व महाराजांचं दर्शन घेऊन सर्वजण या प्रसादाचा लाभ घेतात.
सर्वप्रथम आमच्या सांगवी नगरीमध्ये येणारे तुप्पा ते माहूर माहूरगड अशी जे पदयात्रा दरवर्षीप्रमाणे येते, तिचं साधारणतः यावर्षी पंधरावं वर्ष असून त्यांच्यासोबत असंख्य भक्तगण असतात. त्यांची आमच्या सांगवी नगरीमध्ये शिवपार्वती प्रतिष्ठान सांगवी बुद्रुक इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सर्व भक्तांचे, या परिसरातील सर्व नागरिकांचे, आबालवृद्धांचे जे भोजनाचे किंवा अन्नदानाचा जो कार्यक्रम असतो ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी संपन्न झाला. असाच आमच्या प्रेमभाऊ कोकाटे हे दरवर्षी या कार्यक्रमाचं शिवप्रतिष्ठानच्या वतीने करत असतात, शिवपार्वती प्रतिष्ठानच्या वतीने करत असतात. आणि यांची विशेष सांगण्याचं तात्पर्य म्हणजे की दानशूर व्यक्ती आज करोडो रुपयाची जमीन जी आहे, आज हायवे लगत असलेली पाच सात गुंठे जे जमीन आहे आज ते शिव पार्वती प्रतिष्ठानला याच्यासाठीच त्यांनी म्हणजे आपल्या जीवनातील दिलेली आहे की इथे गोरगरिबांचे लग्न व्हावं, इथं सर्वसामान्य गोरगरिबांना आपला कोणताही कार्यक्रम करता यावा. इथं असंख्य असे कार्यक्रम होते, कोणाचे वाढदिवस असतील, कोणाचे लग्न असेल, कोणाचं प्रत्येक कार्यक्रम इथं दरवर्षी होते. असं हे कार्य आमचे प्रेमभाऊ दरवर्षी आपल्या स्वखर्चातून करतात आणि यांच्या या कार्याला मी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. कोणत्याही दिंडी येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे इथं मनोभावे स्वागत करून त्यांचे राहण्याची व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, हे मनोभावे करतात. पुनश्च त्यांना एकदा शुभेच्छा देतो.
मंदिर आहे आमच्या इथं, महादेव मंदिर आहे. सहा गुंठे जागा दिलेली आहे. इथं भाऊ भक्त येतात, दर्शन करतात. झालं, भंडारा होते. हां, बस.
अंकुश गणेशराव कोकाटे, सांगवी. हे आमच्या सांगवीमधील प्रेमभाऊ कोकाटे यांनी आज प्लाटिंगचे भाव नांदेड सिटीजवळ वीस लाख तीस लाख प्रमाण आहेत, तरी प्रेमभाऊ यांनी आज सहा गुंठे जमीन मेन रोडला देवासाठी दान दिलेली आहे. एवढं सामाजिक कार्य चांगलं आहे प्रेमभाऊचं. भाविक भक्ती भक्त बघा, एवढे जण पब्लिक आज इथं भंडारेवालेत जेवण करायलेत, तरी त्यांचा हे उपक्रम चांगला आहे. यांचं बघून दुसऱ्याने बी असे उपक्रम उपक्रम राबवावे एवढी विनंती.
दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस सांगवी येथील आपलं प्रतिष्ठित असे प्रेमराज त्र्यंबकराव कोकाटे पाटील साहेब यांचे आज पंधरा वर्षापासून या मंदिराला दरवर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करतात, दिंडी येते आणि या मंदिराची स्थापना करणारे स्वतः प्रेमराज कोकाटे साहेबच आहेत आणि चांगल्या प्रकारे इथले भाविक भक्त दररोज दर्शन घेतात आणि चांगल्या प्रकारे वर्षाकाठी तर आता मी पाहत आहे दरवर्षी कमीत कमी याचे भंडारी पाच सहा भंडारी तरी होतात इथे दरवर्षी कोणत्या ना कोणत्या निमित्तानं. आणि महाशिवरात्रीला बी चांगल्या प्रकारे फार मोठा कार्यक्रम इथं दरवर्षी भरतो प्रेमराज कोकाटे साहेबांच्याच निरीक्षणाखाली, निगराणीखाली. बस.